हरे कृष्णा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ब्लीच. ब्लीचसाठी लागणार आहे activator, bleach cream, cleansing brush, एक बाऊल, स्पंज, स्पॅच्युला. आता ॲक्टिवेटर घेणार आहोत आपण. एक टेबलस्पून घ्यायचं आहे ब्लीच, त्याला इतकं ॲक्टिवेटर यूज करायचं आहे. त्यामध्ये माइल्ड करण्यासाठी क्लिन्झिंग यूज करायचं आहे. क्लिन्झिंग पाच ते सहा ड्रॉप टाकायचं आहे. एक टेबलस्पून क्रीम आणि तेवढ्या ॲक्टिवेटरसाठी, जेवढं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय एवढ्या ॲक्टिवेटरसाठी. तुम्हाला असं दिसत नसेल तर बघा, असं इतकं क्लिन्झिंग घ्यायचं आहे आणि ब्लीच क्रीम एवढी घ्यायची आहे. या पद्धतीने ब्लीच क्रीम आणि ॲक्टिवेटर आता त्यांना चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे पाच ते सात मिनटं. व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्याला फेसवर अप्लाय करायचं आहे. पण त्याच्या आधी फेसवरती खरचटलेलं नसलं पाहिजे. त्याच्यानंतर फेसला कोणता प्रॉब्लेम नसला पाहिजे, पसी पिंपल नसले पाहिजे. ब्लीच करताना बेबी हेअर, फेशियल हेअर जास्त नाही असले पाहिजे. फेशियल हेअर जर जास्त असतील तर ब्लीच करायचं नाही, कारण की ते खूप गोल्डन झाले की मग चांगलं नाही दिसत. आता आपण अप्लाय क कसं करायचं ते बघूया. पाच ते सात मिनटं आपण मिक्स केले. आता सेंटर टू साईड असं आपल्याला लावायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे मी लावते त्याच प्रकारे तुम्ही लावायचं आहे. ब्लीचने जे आपले फेशियल हेअर असतात ते गोल्डन होतात, म्हणून आयब्रोला लागू द्यायचं नाही आहे, नाहीतर आयब्रोसुद्धा आपले गोल्डन होतील. आयब्रो आणि डोळ्यांच्या खाली एकदम थोडंसं डोळ्याच्या अंतरात अंतर ठेवून एक बोटाचा तेव्हा अप्लाय करायचं, नाही तर डोळ्यांना ते झोंबतं आणि डोळे रेड होतात, आग मारतात. जर तुमच्याकडून ॲक्टिवेटर जास्त झालं असेल आणि स्किनवर रॅशेस वगैरे आले किंवा बर्न झाली स्किन, तर तुम्हाला मी एक रेमेडी दाखवेल. त्या रेमेडीप्रमाणे तुम्ही स्किनला लावून ते बर्न बर्निंग प्रोसेस जी असेल ती कमी होईल आणि एक एक दोन दिवसात तुमची ती स्किन नॉर्मल होऊन जाईल. आता या पद्धतीने ज्या पद्धतीने मी लावले आयब्रोजवळ जसं क्लीन करून घ्यायचं लावल्यावर अशाच पद्धतीने पूर्ण फेसला अप्लाय करायचं आहे. कानीला, कान, मानेजवळ, पाठीमागे. आणि जेव्हा आपण पाठीमागचं जेव्हा बॉडी फेशियल करतो, म्हणजे सॉरी बॉडी ब्लीच करतो, त्यावेळेस आपल्याला ब्लीचमध्ये ॲक्टिवेटरचं प्रमाण थोडं जास्त ठेवावं लागतं. आणि आधी क्लिन्झिंग करून घेतलेलं आहे आपण. ब्लीच करायच्या आधी क्लिन्झिंग पण करणं गरजेचं आहे. क्लिन्झिंगने आपल्या जे चेहऱ्यावर धूळ, डस्ट, मेकअप जे असतो ते रिमूव्ह होईल आणि मग आपण ब्लीच अप्लाय करायचं. ब्लीचची प्रोसेस असते दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं असतं. आता आपण ते जी स्किन बर्न जर झाली, रॅशेस येऊन गेले, तर त्याला दूर करण्यासाठी थोडं जेल घ्यायचं आहे. एक तर ॲलोवेरा जेल नाही तर फेशियल जेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टी ट्री ऑइलचे दोन ते तीन ड्रॉप टाकायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ते अप्लाय करायचं आहे.
मेक आधी पूर्ण व्यवस्थित मिक्स करून मग त्याला स्किनवर एक लेअर बनवून सोडून द्यायचं आहे अर्धा ते एक तास. आणि रॅशेस कमी नाही झाले तर परत दोन वेळा तीन वेळा आपण अप्लाय करू शकतात. आपण पाठीसाठी ब्लीच घेतले. पाठीसाठी ब्लीच करताना ॲक्टिवेटरचं प्रमाण जास्त राहील. तुम्हाला दाखवते मी हातात. म्हणजे जे आपण फेससाठी घेतो त्याच्या डबलचं प्रमाण ॲक्टिवेटरचं बॉडीसाठी जास्त राहील. बॉडीवर बॉडीची स्किन अशी रट असल्यामुळे त्याला काही साईड इफेक्ट होत नाही. अशा पद्धतीने मिक्स करून मग बॅकला लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल त्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि मी हाताने पण स्प्रेड करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मसाज करून फेसवरून ते रिमूव्ह करायचे आहे. पाच ते सात मिनटं आपल्याला ब्लीच क्रीमला मसाज करून मग रिमूव्ह करायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं ब्लीच ठेवायचं असतं.